बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोकणामध्ये सध्या पावसाचा वेग मंदावला असल्याने भात कापणीला सुरुवात झाली आहे. यंदा पाऊस लवकर सुरू झाला आणि उशिरापर्यंत लागत असल्याने भात कापणीला उशिरा सुरुवात झाली. तरी देखील पावसाचे सावट असल्याने यंदा भात कापणीला उशीर झाला असल्याचे दिसत आहे. चार दिवस पावसाने उसंत घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी भात कापणीला सुरुवात केली आहे.
काय सांगाल?
पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे भात पिकाचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. भात पाक भात कापणीला पण यंदा उशिराने सुरुवात झालेली आहे, कारण मागच्या आठवड्यातच भात कापणीला आलेलं होतं, त्यामुळे भात भात कापणीला उशीर झालेला आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.